आदर हा समाजामध्ये एक वेगळ्या दिशेने होता आणि या 15 वर्षानंतरचा जो कालावधी पाहतोय आपण, तर गुरूंबद्दल आदरच उरलेला नाही. तर आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि आमची एक मीटिंग झाली की आपण जो कार्यक्रम सुरू करतोय, तर हा गुरूंना मानवंदना देऊन की त्यांचा समाजामध्ये काय रोल आहे हे दाखवून, कारण गुरु हा नेहमीच पडद्यामागचा हिरो राहिलेला आहे, उपेक्षित घटक राहिलेला आहे. तर या छोट्या छोट्या बालकांना म्हणतात ना की लहान मूल जसं जणू मातीचा गोळा आकार द्यावी तशी मूर्ती करते, तर तुमच्याकडे आलेले हे सगळे मातीचे गोळे आहेत आणि तुम्ही शिल्पकार म्हणून त्यांना एक मूर्ती आणि ती मूर्ती हे कीर्तिमंत होण्यासाठी त्यांना तुम्ही प्रवृत्त करतात, ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतात. तर आमचं संस्था ही नेहमीच तुमच्या पाठीशी राहील. तुमचा पट वाढवणं असेल, तुमचं शाळेचं काही रिनोव्हेशन असेल, तुम्हाला काही देणं असेल किंवा तुमच्या काही समस्या असतील, याच्या प्रती नेहमीच आम्ही तुमच्या बाजूने राहू. आणि आज आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री आमचे मंजू काका महेंद्र दौलत सावळे यांचा सत्कार आमच्या संस्थेचे पदाधिकारी जे खास करून मालेगाववरून आलेले आहेत श्री गोरख बोरसे आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री विजय देवरे यांनी करावं अशी मी नम्र विनंती करतो.